नमस्कार, मी राजेंद्र पोळ, निवडणूक निर्णय अधिकारी चिखली. मतदानाचा टक्का वाढवावा म्हणून या लोकशाहीच्या उत्सवात आम्ही सहभागी आहोत, आपणही सहभागी व्हा. मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
मी संतोष काकडे, तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तेवीस चिखली विधानसभा मतदारसंघ. चिखली तहसील कार्यालयातील कर्मचारी तसेच स्वीपची टीम यांच्या संयुक्त विद्यमाने केलेला हा एक छोटासा प्रयत्न. मतदान करा, मतदान करा.
कामे सारी आहे रोजची, जाणीव करूया आपुल्या हक्काची. कामे सारी आहे रोजची, जाणीव करूया आपुल्या हक्काची.
आला उत्सव लोकशाहीचा, करू तया साजरा.
मतदान करा, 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 मतदान करा.
या रे या सारे मतदाता,
या देशाचे
व्हा भाग्य विधाता. या रे या सारे मतदाता,
या देशाचे
व्हा भाग्य विधाता. हक्काचे रक्षण करा या, जागरूक हो मतदारा.
मतदान करा, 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 मतदान करा.
नको बळी
कुठल्या आमिषाला,
दे तू चालना
आपल्या बुद्धीला.
नको बळी
कुठल्या आमिषाला,
दे तू चालना
आपल्या बुद्धीला.
सजग व्हा आपल्या अधिकारा, सारे जण आग्रह धरा.
मतदान करा, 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 मतदान करा.
जीव वाचतो रक्तदानाने, दृष्टी येते नेत्रदानाने. जीव वाचतो रक्तदानाने, दृष्टी येते नेत्रदानाने. घडवू भविष्य मतदानाने, समर्थ करू भारत सारा.
मतदान करा, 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 मतदान करा.